Hello and welcome back to our YouTube channel, ज्याचं नाव आहे Parnavi and baby Pratyush world. तर आज आपली फॅमिली खूप छान ग्रो करते, त्याबद्दल सगळ्यात पहिले सगळ्यांचे आभार. माझ्या विपश्यनेच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर बरेच सबस्क्रायबर्स आपल्या ह्या चॅनलवर जॉईन झालेले आहेत, तर त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आणि धन्यवाद तुम्ही केलेल्या सपोर्टबद्दल. आज आपण एक नवीन लोकेशन एक्सप्लोअर करूया, ते म्हणजे नेरूळचं वंडर्स पार्क. चला तर ह्या पार्कच्या नावाप्रमाणेच वंडर्स म्हणजेच मराठीत जगातील सात आश्चर्यांना बघण्यापासून आपण सुरुवात करूयात. येथील तिकीट दर हे पाच वर्षाच्या पुढील मुलांनाच लागू होतात, जसं की पाच ते बारा वयोगटासाठी चाळीस रुपये तिकीट आहे आणि बारा वर्षाच्या पुढच्यांना पन्नास रुपये तिकीट दर आहे. त्यामध्ये देखील ज्येष्ठ नागरिक आणि नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थी असतील तर त्यांना प्रवेश फी नाही आहे. आणि इथे गाडी पार्किंगसाठी देखील खूप जागा आहे, पण चार्जेस देखील अप्लाय होतात, जसं की टू व्हीलरसाठी दहा रुपये आणि फोर व्हीलरसाठी पन्नास रुपये. विशेषतः लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे जी आपण एंट्री फीज भरतो ती सगळी कॅशमध्येच भरावी लागते. इथे कुठलेही ट्रान्झॅक्शन ऑनलाईन होत नाहीत आणि बसच्या पार्किंगचे तब्बल पाचशे रुपये मोजावे लागतात, ते देखील कॅशमध्येच. मी ही सात आश्चर्ये कॅमेऱ्यामध्ये कैद करत असताना खूप वेळ निघून गेल्यामुळे घरातले पुढे निघून गेले. सो मी पण एक आश्चर्य मिस करून त्यांच्या मागे मागे पुढे निघून आले. या वंडर्स पार्कला जाण्यासाठी नेरूळ रेल्वे स्टेशनपासून ईस्टला बाहेर पडून शेअरिंग ऑटोने प्रत्येकी वीस रुपये चार्जेसने आपण इथे पोहोचू शकतो. आम्ही आमच्याच गाडीने गेलेलो, त्यामुळे पनवेल टू नेरूळ आम्हाला फक्त अर्धा तासात इथे पोहोचता आलं. वंडर्स पार्क हे नवी मुंबईतील सगळ्यात मोठं अम्युजमेंट पार्क आहे. त्यात लहान मुलांसाठी playing area, gardens, fountain show, विविध राईड्स, सात आश्चर्यांच्या प्रतिकृती आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे त्या पार्कच्या राईड्स या फक्त मोठ्यांचा विचार करून बनवलेल्या नसून त्या लहान मुलांसाठी देखील आहेत. यूट्यूबला आणि गुगलला काही अपडेट्स चेक करूनच आम्ही निघालेलो, पण लेटेस्ट अपडेट असा आहे की राईडचे तिकीट्स काढण्यासाठी आपल्याला पार्कची शेवटची जी राईड आहे आकाश पाळणा, तिकडेच इतर राईडचे पण तिकीट्स मिळतात. पन्नास रुपये असा प्रत्येकी राईडचा दर आहे. फक्त टॉय ट्रेन जी सुरुवातीलाच आहे तिचा दर मात्र पंचवीस रुपये पर पर्सन असा आहे. तर तिचं तिकीट तिच्या इथेच मिळतं.
यामध्ये देखील एक माहिती म्हणून सांगते, टॉय ट्रेनने जर तुम्हाला पूर्ण पार्कची सफर करायची असेल तर गेल्या गेल्या पहिले टॉय ट्रेनचंच तिकीट काढून ती सफर करून घ्या, कारण सहाच्या नंतर तिथे इतकी गर्दी वाढते की आपल्याला लाईनमध्येच एक ते दीड तास जाऊ शकतो. आणि त्यातही जर टॉय ट्रेनमध्ये फक्त एका वेळी वीसच माणसं बसत असतील आणि गर्दी शंभरची असेल तर मग खूप वेळ जाऊ शकतो. ह्या वंडर्स पार्कला बाहेरील खाण्याचे पदार्थ अलाउड नाही आहेत, पण तिकडे आतमध्ये एक कॅन्टीन आहे जिकडे स्नॅक्स, नाश्त्याचे काही पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स, वॉटर बॉटल हे सगळं मिळतं. आणि हां, इकडे मात्र ऑनलाईन पेमेंट स्वीकारलं जातं. आता प्रत्युषचं ह्या प्ले एरियामध्ये मनसोक्त खेळून झालेलं आहे आणि त्यानंतर त्याच्या वडिलांनी आकाश पाळण्याजवळ जाऊन काही स्पेसिफिक राईड्सचे तिकीट्स काढून आणलेत. त्यामध्ये देखील फर्स्ट राईडसाठी नंबर लावला आहे तो प्रत्युषनेच आणि ती आहे लहान मुलांची रोलर कोस्टर. ह्या वंडर्स पार्कमध्ये कशाचीच गैरसोय नाही. जागोजागी कचरा टाकण्यासाठी ओला आणि सुका असे दोन डबे अवेलेबल आहेत. तसेच वॉशरूम्स देखील आहेत आणि वॉशरूमजवळच पिण्याच्या पाण्याचे नॉर्मल आणि थंड अशा दोन प्रकारची सोय आहे. तसेच बसण्यासाठी ठिकठिकाणी शेड्स म्हणजेच ज्याला आपण मराठीत प्रतीक्षालय बोलतो तसे देखील केलेले आहेत आणि गार्डन तर आहेतच. त्यानंतर परत एक राईड प्रत्युषसाठीच, जे हे लहान मुलांचं हेलिकॉप्टर. त्यात मनाला सगळ्यात अट्रॅक्टिव्ह वाटणारी ही स्काय स्विंगर नावाची जी राईड आहे त्यामध्ये प्रत्युषचे पप्पा आणि काका बसले, तर त्यांचा व्हिडिओरूपी एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर केला आहे.
सगळ्यात जास्त महत्त्वाचं आणि छान असं काही जर असेल तर ते आहे लेझर शो. त्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाबद्दल थोडक्यात माहिती सांगितली जाते लेझर शोवर. म्हणजेच थोडक्यात आपली संस्कृती जपण्यासाठी नवी मुंबई कुठेच मागे नाही. त्यानंतर आम्ही सीवूड्सच्या ग्रँड सेंट्रल मॉलला जायचं असं ठरवलं आणि तिथून तडकच निघालो. थोडंसं छोटं मोठं शॉपिंग केल्यानंतर तिथल्या फूड कोर्टमध्ये आम्ही बर्गर आणि आईस्क्रीमचा आनंद लुटला. तुम्हाला देखील वंडर पार्कला जायचं असेल आणि मी दिलेली माहिती उपयुक्त वाटत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच सपोर्ट करत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.